रामू, अरे का असा उदास बसलास?
अरे काय सांगू तुला वसंता, कालच्याला सावकारापासून कर्ज आणलं होतं आणि ते रातच्याला घरी ठेवलं, पण त्या रातच्या चोरीलाच गेलं. आणि सावकार तर काय आता गप बसाना, सारखंच पैसे मागतोय, काय करतोय, लय त्रास दिलाय बघ सावकाराने.
अरे नको लय काळजी करूस, हे घे पैसे. अरे आता आपला ट्रक भर कांदा जाणार आहे, आपण सगळं का सावकाराचं कर्ज फेडून टाकू.
लय रे. अरे हो, पण लय देवासारखा धावून आलास रे बाबा वसंता.
अरे नको लय काळजी करूस.
आलास वसंता, लय येळ केला यायला. हे काय
ट्रक भर कांद्याची कमाई आहे.
एवढेच?
यार्डात सगळा कांदाच कांदा, भाव गेला कांद्याचा. ट्रक भाडं, जकात, हमाली असं समजा जाऊन किती राहिलं? अरे इथं पेरलं तर पिकलं जात नाही आणि पिकलं तर विकलं जात नाही. गेलं तीन वरीस झालं तर पावसाचा तपासच नव्हता, म्हणून म्हणलं यंदा सगळं नीट होईल, तर हे असं.
मागच्या टायमाला कांद्याला चांगला भाव होता, म्हणून यंदाच्या वक्ताला बी कर्ज काढलं आणि कांदा लावला. पण यार्डात सगळा कांदाच कांदा. वर यार्डातलं दलाल आहेतच माड्याचं टाळवलं लोणी खायला.
अहो काय बी काळजी करू नका, समजा नीट होईल.
येताना वाटत सर्जीराव भेटला होता. म्हणला गेल्या साली नवीन बैल घ्यायला पाच हजार रुपये घेतलं होतं, अजून रुपया बी परत दिला नाही. दोन दिवसात पैसे परत दिले नाही तर दावणीचा बैल सोडून नेतो म्हणला.
अहो असं काय बी विचार मनात आणू नका. मला तरी कुणाचा आधार आहे तुमच्या. त्यापरी शेतात कष्ट घेऊ, दोन घास सुखाचं खाऊ. हे डोरलं घ्या, त्याचं कर्ज फेडा.
चुकलं माय, समद चुकतच गेलं. घरात समद्यांची उपासमार चालू आहे. धान्यांच्या कणगुल्यांनी कवाच तळ गाठलाय. आता आहेच काय या घरात?
देवाच्या दयाने सगळं काय या घरात, मला कशाची गरज नाही. तर तुमचे आशीर्वाद द्या.
फक्त आशीर्वादाने सगळ्या गरजा भागत नाहीत, त्याला धन दौलत असावी लागते. या म्हाताऱ्याकडे काही शिल्लक नाही. हाय फक्त ही झोळी, ती बी खाली आहे.
आबा तुम्हाला काय बघायचंय या घरात? या घरात रामासारखा पती आहे जो दुनियेतील कोणतीच दौलत देऊ शकत नाही. घरात पितेसारखे सासरे आहेत जो आपला प्रत्येक श्वास या घरासाठी, या परिवारासाठी जगतात. त्यांच्याकडे ममतेची जी दौलत आहे ती श्रीमंताच्या तिजोरीत कधीच मिळत नाही. त्यांच्याकडून जो मला मान मिळतो जगातील कोणतीच तिजोरी देऊ शकत नाही. मी या घराची सून आहे.
मीरा, आतापर्यंत भगवंताचं नाव ऐकलं होतं. अगं ब म्हणजे भूमी, ग म्हणजे गगन, वा म्हणजे वायू, न म्हणजे नीर, यापासून भगवान तयार होतात. तू महान आहेस.
येलास होय मालक. जार प्यायला पाणी आण.
सावकार, मी ऐकलं आहे वसंताचा कांदा यार्डात गेलाय.
हा.
आपलं कर्जाचं पैसे मिळतील बहुतेक.
<laughs> अरे इलास, कांद्याला भाव मिळेल तवा तर त्यो आपलं कर्ज फेडल. मला नाही वाटत त्यो आपलं कर्ज फेडल म्हणून. एक काम कर, जा त्या शिरप्याकडे आणि याजाचं पैसे घेऊन ये.
होय मालक, जातो.
या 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 वसंतराव, मग आज कसं काय येणं केलं आमच्याकडं? आमच्या कर्जाचं पैसे घेऊन आला का काय म्हणायचं?
जरा वेगळं काम होतं.
ये ग, आणि ती कोणतं
तुम्हाला तर ठावच आहे, कांद्याला भाव नाही मिळाला म्हणून म्हणलं लय नाही, पण थोडं मिळालं असतं तर बरं झालं असतं.
मिळालं असतं तर? मागच्या येळेला हिरेला हिरेच्या कामाला एक लाख रुपये दिलं होतं. समद याच पकडून एक लाख वीस हजार रुपये होत्यात. ऐकलं का वसंतराव? कुठून फेडणार एवढं? मागच्या येळेला घर आणि जमीन घाण ठेवली आमच्याकडं, आता काय घाण ठेवणार?
तुमचं काय बी ठेवणार नाही बघा. तुमची पै पै चुकती करीन, समद फेडीन. ह्या वेळेला मदत करा. आता तुम्हीच नाही दिल्यावर गरिबांनी कुणाकडे बघावं?
अरे समध्या गरीबाचा ठेका म्या घेतलाय वर. कर्ज फेडता येत नाही तर घेता कशाला? ते काय नाही, एक काम कर, जा आणि जीव दे, म्हणजे सरकारकडून पैसे तरी येत्याल, घरची बी सुखानं दोन घास खात्याल आणि माझं पण कर्ज फिटल. उठा आणि निघा. आणि हो, पुण्यांदा निरोप नाही, डायरेक्ट लिलाव. निघ म्हणतो ना.
टाकली टाकली हो टाकली. हा पाजले.
आबा, काय करू रे आबा? अरे या कोरड्या आबाळानं जमिनीचा पार मसनवाटा करून टाकलाय. त्या त्या सावकारीनं गळ्याला फास लावलाय. माझी बायको मीरा एवढी शिकलेली असून तिच्यासाठी काय करू शकलो मी? असं वाटतं दावा घेऊन झाडाला लटकावं.
आभाळाची हीच आहे ती. अरे धरायला गेले तर आपणच जळून जातोय. धरताना येत आपल्याला मनात आलं की मी जास्त नाही शाळा शिकलो वसंता, पण आयुष्याच्या शाळेनं लय शिकवलंय मला. तू लहान होतास तेव्हा असा हाच दुष्काळ पडला होता. सगळीकडे उपासमार चालू होती. घरात धान्याचा कण नव्हता. घरातल्या माणसांच्या पोटात फक्त पाणीच होत. मी काम धंदा शोधण्यासाठी रानमाळ हिंडत होतो, पण हाताला कामच भेटत नव्हतं. तुझी माय पाटलीनीकडे कंस काटायला जायची, तेव्हा पाटलीन बाय शिळ्या भाकरी द्यायची आपल्याला. भाकरीला बुरशी आलेली तुझी माय वल्या फडक्यानं पुसायची आणि ती माणसांना खाऊ घालायची. तेव्हा तुझ्या मायेनं नऊ महिने पोटात वागवलं तुला, हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला आणि तुला वाढवलं. तवाच्या आणि आताच्या परिस्थितीत काही बदल नाही बघ. संकटाला सामोरे गेलो. हा असला विचार आणू नको रे वसंत, मनात नको आणू. आबा म्हणतो वसंता बरोबर आहे. कुठे चालली माय?
तरी जाऊन जीव द्या म्हणजे सरकारकडून पैसे मिळत्याल. तरी जाऊन जीव द्या तरी जाऊन म्हणजे सरकारकडून पैसे मिळत्याल, कर्ज फिटेल.
घरचे तरी दोन घास सुखानं म्हणजे वर आमचं सरकारकडून पैसे मिळत्याल.
घरचे तरी दोन घास सुखानं खात्याल, दोन घास सुखानं खात्याल, कर्ज फिटेल, वर आमचं कर्ज फिटेल.
घरचे तरी वर आमचं
आबा, आबा, आपल्या वसंतानं फाशी घेतली आबा.
वसंता.
वहिनी, वहिनी, अहो आपल्या वसंतानं फाशी घेतली वहिनी.
काय सांगताय बारीकराव?
वहिनी.
धनी, अहो धनी, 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 काय केलं तुम्ही असं?